नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर खास करून आज आपण येथे विदर्भामध्ये बनवल्या जाणारी tilachi chakli कशी tilachi chakli बनवणे अगदी सोपी आहे. tilachi chakli खायला खूप छान लागते. tilachi chakli बनवण्यासाठी मी एक किलो गव्हाचा वापर करणार आहे. तर येथे आपल्याला tilachi chakli बनवण्यासाठी गव्हाचा चीक करायचा आहे. तर चीक बनवण्यासाठी आपल्याला येथे गहू आणि यासाठी आपल्याला गहू हे जाडच वापरायचे आहे. येथे मी हे गहू निवडून घेतलेले आहे आणि दोन ते तीन वेळेस आपल्याला हे गहू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. गव्हामध्ये थोडीफार धूळ वगैरे जमा झालेली असते, तर हे गहू आपण दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळे यातील धूळ तर येथे मी हे गहू दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. या गव्हामध्ये आपल्याला साधारणतः एक ते दीड इंच पाणी घालून घ्यायचं आहे. तर येथे हे गहू डुबतील एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा गहू चार दिवस पाण्यामध्ये असाच भिजत घालायचा आहे. आणि या पातेल्यावर झाकण ठेवून आपण चार दिवस हा गहू असाच झाकून ठेवून देऊ. चार दिवस झाल्यानंतर आपण यावरून झाकण काढून बघू आपले गहू भिजले गेले आहे का. चार दिवस मी या गव्हातील पाणी अजिबात चेंज केलेलं नाही, यामुळे हे गहू व्यवस्थित आंबवले जातात. चार दिवस तरी आपल्याला या गव्हातील पाणी चेंज करायचं नाही. या गव्हामध्ये पाणी कमी झालं तर आपण या गव्हामध्ये पाणी वाढवू शकतो. तुम्ही बघू शकता आपले गहू येथे छान भिजले गेलेले आहे. गहू हाताने दाबून बघितल्यावर गव्हातील चीक सहज बाहेर येतो. आता आपल्याला हे गहू स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचे आहे, कारण आपण हा गहू पाण्यामध्ये तीन ते चार दिवस भिजायला ठेवलेला आहे. तीन ते चार वेळेस आपण हे गहू स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे यातील आंबटपणा हा निघून जातो. आणि भिजत घातलेले गहू आपल्याला साध्या पाण्यामध्ये दोन तीन वेळेस धुवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले गहू छान भिजले गेलेले आहे, त्यामुळे यातील चीक सहजपणे निघून येतो. गहू चांगले भिजल्यामुळे गव्हाला चीक हा छान येतो, त्यामुळे आपल्या तिळाच्या चकल्या सुद्धा छान होतात. आता आपण हे गहू मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर येथे हे गहू फिरवण्यासाठी येथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे गहू टाकून हे बारीक फिरवून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला हे गहू असेच फिरवून घ्यायचे आहे, त्यानंतर आपण यामध्ये थोडं पाणी घालून हे परत फिरवून घेऊ. तर येथे आपल्याला हे गहू जास्त बारीक फिरवायचे नाही, थोडे जाडसरच फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे आपल्याला गहू येथे बारीक फिरवून घ्यायचे आहे आणि फिरवून घेतलेले गहू आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ. फिरवून घेतलेले गहू आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपण अशा प्रकारे सर्व गहू बारीक करून घेऊ. सात ते आठ वेळेस आपल्याला हे गहू अशा प्रकारे बारीक फिरवून घ्यायचे आहे. आता आपण येथे एका वाटीमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊ आणि हे तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे. गव्हाचा चीक हाताला चिटकतो म्हणून आपण येथे हे तेल हाताला लावून घेणार आहे. चीक हा भांड्याला वगैरे लागायला नको म्हणून आपण हे तेल भांड्याला सुद्धा लावू शकतो. फिरवून घेतलेल्या गव्हामध्ये आपल्याला एक ते दोन तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण या गव्हातील चीक बाहेर निघायला हवा म्हणून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
दोघी हाताच्या सहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. हा गोळा आपल्याला हाताने व्यवस्थित दाबून पिळून घ्यायचा आहे. हाताने गोळा व्यवस्थित दाबून घेतल्यामुळे गव्हातील चीक हा बाहेर निघून जातो आणि उरलेला कोंडा आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवायचा आहे. कोंडा म्हणजे आपल्याला गव्हाची साल ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण चिकातील गव्हाची साल सर्व बाजूला काढून ठेवून देऊ. आणि आता आपल्याला हा चीक गाळून घ्यायचा आहे. चीक गाळण्यासाठी आपल्याला येथे पाणी गाळण्याची चाळणी घ्यायची आहे आणि पीठ गाळण्याची चाळणीसुद्धा आपल्याला येथे वापरायची आहे. तर येथे मी अशा प्रकारे चाळण्या दोन्ही एकवर एक ठेवून चीक हा गाळून घेणार आहे, म्हणजे चीक हा लवकर गाळून होतो. अशा पद्धतीने चीक गाळून घेतल्यामुळे चीक हा लवकर गाळून होतो. अशा प्रकारे आपला पांढरा शुभ्र चीक बनून तयार होतो. चिकामध्ये थोडाफार कोंडा असतो, तो अशा पद्धतीने गाळून घेतल्यामुळे कोंडा बाहेर निघून जातो. तर अशा पद्धतीने आपण हा चीक एक वेळेस धुवून घेतलेला आहे आणि एक वेळेस गाळून घेतलेला आहे. आता आपण गाळून घेतलेला चीक बाजूला ठेवून देऊ. बाजूला ठेवून दिलेल्या कोंड्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे परत धुवून घ्यायचं आहे. तर हा कोंडा आपण पाण्याने धुवून घेतल्यामुळे यातील पांढरा शुभ्र चीक बाहेर निघून येतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा कोंडा दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा कोंडा दोन तीन वेळेस पाण्याने धुवून घेतल्यामुळे यातील चीक हा निघून येतो आणि आपल्या कुरडया ह्या जास्त होतात. आणि आपण सुरुवातीला जशा प्रकारे चीक गाळून घेतला त्याच प्रकारे आपल्याला इथे हा चीक गाळून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळेस आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, तरी सुद्धा आपल्याला हे चाळणीने दोन तीन वेळेस गाळून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळेस आपण हा चीक गाळून घेतलेला आहे, त्यामुळे आपला चीक हा इथे पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. पाच ते सहा तासासाठी आपण हा चीक असा झाकून ठेवून देऊ. चार ते पाच तासासाठी आपण यावरती झाकण ठेवून दिल्यामुळे यावरती लाल पाणी हे जमा झालेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे पाणी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चिकावरील लालसर पाणी काढून घेतल्यामुळे आपल्या चकल्या ह्या पांढऱ्या शुभ्र होतात. आणि या पातेल्यावर झाकण ठेवून आपण हा चीक रात्रभर असा झाकून ठेवून देऊ. रात्रभर आपण हा चीक झाकून ठेवून दिल्यामुळे चीक हा घट्ट झालेला आहे. आता आपण हा चीक हाताने मोकळा करून घेऊ. तर येथे आपल्याला हा चीक पाण्यासारखा मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतच असेल आपला चीक हा पांढरा शुभ्र झालेला आहे. तर येथे मी चीक मोजण्यासाठी एक पातेलं घेतलेले आहे. त्या पातेल्याच्या मापाने आपण येथे चीक मोजून घेणार आहे. तर येथे आपण या भांड्याच्या मापाने चीक हा मोजून घेतलेला आहे. तर येथे या भांड्याच्या मापानेच आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहे. आणि अजून आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊ. तर एखाद्या वेळेस आपल्याला चीक फेटण्यासाठी एक्स्ट्राचं पाणी लागू शकते, म्हणून आपण येथे एक्स्ट्राचं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपण या पातेल्यावर झाकण ठेवून या पाण्याला चांगली उकड काढून घेऊ. आता पाण्याला छान उकड आलेली आहे. या पातेल्यामध्ये मी एक ग्लास एक्स्ट्राचं पाणी घालून घेतलेलं आहे, ते मी एक ग्लास पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण या पाण्यामध्ये एक चमचा मीठ आणि अगदी पाव चमचा तुरटी घालून घेऊ. आणि या पाण्यामध्येच आपल्याला निवडून घेतलेले एक वाटी तीळ घालून घ्यायचे आहे.
तुम्हाला चकलीमध्ये तीळ जास्त वापरायचे असले तर तुम्ही यामध्ये तीळ जास्त टाकू शकता. आणि या पाण्याला आपण एक दोन मिनिट उकळ काढून यामध्ये लगेचच चीक घालून घेऊ. तर येथे आपल्याला हा चीक फेटण्यासाठी चाटूचा वापर करायचा आहे. तर चीक फेटत असताना आपल्याला पातेल्यामध्ये चीक हा व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारेच टाकून घ्यायचा आहे. चीक पातेल्यामध्ये टाकत असताना अशा पद्धतीने जर का आपण चीक टाकला तर चिकाच्या ह्या गाठा होत नाही. तर येथे आपल्याला गॅस बारीक करून हा चीक सारखा सारखा फेटून घ्यायचा आहे. तर येथे आपण पातेल्यामध्ये सर्व चीक हा टाकून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण पातेल्यामध्ये चीक टाकून घेतो तेव्हाच आपल्याला हा चीक चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचा आहे, नाहीतर या चिकाच्या गाठा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला चीक हा चांगला फेटून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या चिकामध्ये गाठासुद्धा होत नाही आणि पातेल्याला लागतसुद्धा नाही. सात ते आठ मिनिट आपल्याला हे एकसारखं फेटून फेटून यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल अशा प्रकारे आपल्याला हा चीक फेटून घ्यायचा आहे. तर येथे तुम्हाला हा चीक फेटण्यासाठी जड जात असेल तर घरातील कोणाची तरी तुम्ही येथे मदत घेऊ शकता. तर हा चीक फेटत असताना यामध्ये मी एक्स्ट्राची एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आपण हा चीक जर का सारखा सारखा हलवला नाही तर खालचा चीक हा शिजून जातो आणि वरचा चीक हा कच्चाच राहतो, म्हणून आपल्याला इथे चीक हा सारखा सारखा हलवून घ्यायचा आहे. आणि पातेल्याच्या कडेला लागलेला चीक सुद्धा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. आणि या पातेल्यावर झाकण ठेवून आपण हे पाच सहा मिनिटांसाठी वाफवून घेऊ. हा चीक आपण मंद आचेवरती नाही शिजून घेतला तर आपल्या कुरड्या ह्या तुटू शकतात. पाच ते सहा मिनिटं झाल्यानंतर आपण पातेल्यावरतील झाकण काढून बघू. तर येथे आता आपला चिकाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर येथे आपला चीक हा झालेला आहे का हे बघण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तर येथे एका वाटीमध्ये पाणी घेऊन आणि हाताला थोडं पाणी लावून आपण बघू शकतो आपला चीक झालेला आहे का. तर येथे हा चीक हाताला चिटकत नाही, म्हणजे आपला चीक हा व्यवस्थित झालेला आहे. जर हा चीक हाताला चिटकत असेल तर आपण याला परत पाच मिनिटं वाफ काढून घेऊ शकतो. तर येथे हा चीक छान शिजून झालेला आहे. तर याचा कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि पुढची तयारी करू. तर येथे मी एक साचा घेतलेला आहे, यामध्ये आपण चकली करण्याची चाळणी टाकून घेऊ आणि या साच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा चीक टाकून घ्यायचा आहे. बराच वेळ आपण चीक भरत असताना हात हे चिकट होतात. येथे आपण हाताला थोडं पाणी लावून घेतला आणि हा चीक दाबून घेतला तर हात चिकट होत नाही. तर येथे आता आपला साचा भरून झालेला आहे. आपण पुढची तयारी करू. चकल्या टाकण्यासाठी मी येथे पॉलिथिन पेपरचा वापर केलेला आहे. तर येथे आपल्याला चीक हा गरम असेल तोपर्यंतच आपल्याला चकल्या टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या येथे चकल्या अशा छान बनून तयार होत आहे.
चकली टाकत असताना आपल्याला हाताला थोडं पाणी लावूनच ही चकली तोडून घ्यायची आहे, म्हणजे आपले हात हे चिकट होत नाही. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या टाकून घेऊ. चांगला ऊन असेल तर एका दिवसामध्ये ह्या चकल्या वाळून तयार होतात. तर येथे आपल्याला ह्या चकल्या वर्षभर टिकवायच्या असेल तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सुद्धा ह्या चकल्या उन्हामध्ये ठेवून द्यायच्या आहे. दुसऱ्या दिवशी आपण ह्या चकल्या टोपलीमध्ये वाळवून घेतल्या तरी सुद्धा चालेल. तर येथे मी ह्या एकच किलोच्या चकल्या बनवलेल्या आहे. जास्त प्रमाणामध्ये बनवल्या तर ह्या चकल्या आपल्या वर्ष दीड वर्ष टिकून राहू शकतात. आणि सुकल्यानंतर जर का आपण ह्या चकल्या जास्त वेळ उन्हामध्ये ठेवल्या तर ह्या चकल्या तुटू शकतात, म्हणून ह्या चकल्या जास्त वेळ सुद्धा वाळवायच्या नाही. तुम्हाला दिसतच असेल आपल्या चकल्या छान वाळून झालेल्या आहे. तर यातल्या काही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर येथे आपण ह्या चकल्या तेलामध्ये तळून घेऊ. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतरच आपण तेलामध्ये चकल्या टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर चकली ही दुप्पट ते तिप्पट फुलून आलेली आहे. बराच वेळ आपण मुलांसाठी बाहेरून रेडीमेड कुरकुरे वगैरे आणून देतो, त्याऐवजी जर का तुम्ही अशा चकल्या मुलांना बनवून दिल्या तर मुलं आवडीने खातील आणि ह्या चकल्या खूप नरम होतात आणि मुलं आवडीने खातात. तर अशा प्रकारे तुम्ही चकल्या करून बघा, मुलांनाच काय घरच्यांना सगळ्यांनाच या चकल्या खायला आवडतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.